नमस्कार मंडळी, गणिताच्या जगात तुमचं खूप खूप स्वागत. आता बघा, कोणतीही मोठी इमारत बांधायची असेल तर तिचा पाया मजबूत लागतो, बरोबर? गणिताचंही अगदी तसंच आहे. आणि याचा पाया काय आहे तर संख्यांवरील अगदी साध्या सोप्या क्रिया. चला तर मग आज आपण याच मूलभूत क्रियांची एक मस्त उजळणी करूया. तर मग सुरुवात एका अगदी सोप्या प्रश्नाने करूया. जरा आठवून बघा बरं, आपण शाळेत असताना गणिताचे चार मुख्य आधारस्तंभ शिकलो होतो. कोणते होते ते आठवते का? अगदी बरोबर, हेच आहेत ते चार स्तंभ: बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. खरं सांगायचं तर अख्खं गणित आहे ना, ते ह्याच चार क्रियांच्या अवतीभोवती फिरत राहतं. चला तर मग ह्यातल्या प्रत्येक क्रियेचे नियम जरा सविस्तरपणे समजून घेऊया. ओके, चला तर मग सुरुवात करूया बेरीज आणि वजाबाकीच्या नियमांपासून. म्हणजे संख्या एकत्र कशा करायच्या किंवा त्यातून काही कमी कसं करायचं हे आधी समजून घेऊ. यातला पहिला नियम तर अगदी सोपा आहे. बघा, जर दोन संख्यांचे चिन्ह सारखी असतील, म्हणजे दोन्ही संख्या प्लस असतील किंवा दोन्ही मायनस असतील, तर काहीच करायचं नाही, सरळ त्या संख्यांची बेरीज करायची आणि उत्तराला ते चिन्ह देऊन टाकायचं. जसं की प्लस पाच अधिक प्लस तीन झाले प्लस आठ आणि मायनस सात अधिक मायनस दोन झाले मायनस नऊ. सिंपल. पण खरी गंमत तर तेव्हा येते जेव्हा चिन्ह वेगवेगळी असतात. मग काय करायचं? तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि उत्तराला नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. इथे बघा, प्लस नाईन आणि मायनस फोर. मोठ्या संख्येतून म्हणजे नऊमधून चार गेले, राहिले पाच आणि मोठी संख्या नऊ धन असल्यामुळे उत्तरालाही धनचिन्ह मिळालं. आता दुसरीकडे बघा, मायनस नाईन आणि प्लस फोर. इथेही नऊमधून चार गेले, राहिले पाच, पण इथे मोठी संख्या नऊ ऋण आहे म्हणून उत्तराला ऋणचिन्ह मिळालं. पाहिलं किती सोपं आहे?
बरं, साध्या संख्यांचं तर झालं, पण जेव्हा अपूर्णांक म्हणजे फ्रॅक्शन्स येतात ना, तेव्हा मात्र अनेकांचा थोडा गोंधळ उडतो. काळजी करू नका. चला आता आपण अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची हेच पाहूया.
इथे फक्त दोन सोप्या पायऱ्या लक्षात ठेवायच्या आहेत, बस. पहिली आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे अपूर्णांकांचा छेद, म्हणजेच खालची संख्या समान करून घ्यायची. आणि एकदा का तो छेद समान झाला ना, की मग दुसरी पायरी एकदमच सोपी आहे. फक्त वरच्या संख्यांची म्हणजे अंशांची बेरीज किंवा वजाबाकी करून टाकायची.
चला एक उदाहरण बघू, म्हणजे लगेच कळेल. इथे आपल्याला सात छेद चोवीसमध्ये एक छेद आठ मिळवायचे आहेत.
आता छेद तर वेगवेगळे आहेत, मग आपण काय करणार? आपण आठचा छेद चोवीस करू शकतो. त्यासाठी एक छेद आठला वर आणि खाली तीनने गुणायचं. मग आपल्याला मिळालं तीन छेद चोवीस. आता बघा, गणित सोपं झालं. सात छेद चोवीस अधिक तीन छेद चोवीस. छेद समान आहे, त्यामुळे फक्त वरच्या अंकांची बेरीज. सात अधिक तीन झाले दहा. उत्तर आलं दहा छेद चोवीस. याला आपण अजून सोपं रूप देऊ शकतो, जे होईल पाच छेद बारा. वजाबाकीचा नियमही अगदी सेम आहे. इथे बघा, एक छेद दोन, एक छेद चार आणि एक छेद आठ या सगळ्यांचा कॉमन छेद आपण आठ करू शकतो. मग आपल्याला काय मिळतं? चार छेद आठ वजा दोन छेद आठ वजा एक छेद आठ. आता फक्त वरच्या अंकांची वजाबाकी करायची. चारमधून दोन गेले, राहिले दोन आणि त्या दोनमधून एक गेला, उरला एक. झालं, आपलं अंतिम उत्तर आलं एक छेद आठ. आहे की नाही सोपं?
तर बेरीज वजाबाकीचे नियम आपण पाहिले. आता आपण वळूया गुणाकाराच्या विश्वाकडे. हे एक असं शक्तिशाली साधन आहे जे संख्यांना खूप वेगाने वाढवतं.
गुणाकारात चिन्हांचे नियम तर एकदम सोपे आहेत. लक्षात ठेवायला एक सोपी ट्रिक आहे. समान चिन्ह असतील तर उत्तर नेहमी प्लस, म्हणजे प्लस गुणिले प्लस उत्तर प्लस आणि मायनस गुणिले मायनस तरीही उत्तर प्लसच. आणि जर चिन्ह वेगवेगळी असतील तर उत्तर नेहमी मायनस येतं. इतकंच लक्षात ठेवायचं आहे.
आता गुणाकारातलाच एक खास प्रकार म्हणजे वर्ग किंवा स्क्वेअर. जेव्हा आपण एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणतो, तेव्हा जे उत्तर येतं त्याला त्या संख्येचा वर्ग म्हणतात. उदाहरणार्थ, पंधराला जर पंधरानेच गुणलं तर उत्तर येतं दोनशे पंचवीस, म्हणजे दोनशे पंचवीस हा पंधराचा वर्ग आहे.
आता तुमच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जरा विचार करा, एक लाख इतक्या मोठ्या संख्येला जर आपण शून्याने गुणलं तर उत्तर काय येईल? उत्तर आहे शून्य. आणि हा गुणाकारातला एक जबरदस्त नियम आहे. संख्या कितीही मोठी असो, एक लाख असो वा एक कोटी, तिला शून्याने गुणल्यावर उत्तर नेहमी नेहमीच शून्य येतं.
चला, आता आपण आपल्या शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या क्रियेकडे वळूया, भागाकार. कोणतीही गोष्ट समान भागांमध्ये वाटायची असेल किंवा तिचे गट पाडायचे असतील, तेव्हा आपण भागाकार वापरतो. आता भागाकार नीट समजून घेण्यासाठी हे चार शब्द महत्वाचे आहेत. भाज्य म्हणजे ती संख्या जिला आपण भागणार आहोत. भाजक म्हणजे ज्या संख्येने आपण भागणार आहोत. भागाकार म्हणजे जे आपलं उत्तर येतं ते आणि बाकी म्हणजे शेवटी जे काही उरतं ते.
आणि गंमत म्हणजे हे चारीही शब्द एका महत्वाच्या सूत्राने जोडलेले आहेत. ते सूत्र म्हणजे भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. या सूत्रामुळे आपण आपलं भागाकाराचं उत्तर बरोबर आहे की नाही हे कधीही तपासू शकतो.
गुणाकारासारखाच भागाकारातही शून्याचा एक महत्वाचा नियम आहे.
शून्याला तुम्ही इतर कोणत्याही संख्येने भागा, उत्तर नेहमी शून्यच येणार.
पण थांबा, जर आपण हे उलटं केलं तर? म्हणजे कोणत्याही संख्येला शून्याने भागायचा प्रयत्न केला तर काय होईल?
आणि इथेच भागाकाराचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा नियम येतो. आपण कोणत्याही संख्येला शून्याने भागू शकत नाही. हे अशक्य आहे. गणिताच्या भाषेत याला अव्याख्येय किंवा अनडिफाईन्ड म्हणतात. हा नियम अगदी पक्का लक्षात ठेवा.
चला तर मग आपण आतापर्यंत जे काही शिकलो त्यातून मिळालेल्या सर्वात महत्त्वाच्या गुरुकिल्ल्यांवर एक पटकन नजर टाकूया.
पहिली गुरुकिल्ली, गुणाकार करताना समान चिन्ह असली की उत्तर प्लस आणि वेगवेगळी चिन्ह असली की उत्तर मायनस. एकदम सोपं.
आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गुरुकिल्ली, शून्याचा नियम. कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं की उत्तर शून्य येतं आणि कोणत्याही संख्येला शून्याने भागता येत नाही. हे दोन नियम कधीही विसरायचे नाहीत. तर मग गणिताचा पाया मजबूत करणारी ही सगळी हत्यारं आता आपल्याकडे आहेत. हे नियम वापरून आता आपण कोणतं गणिती आव्हान स्वीकारणार किंवा मग रोजच्या आयुष्यातलं एखादं कोडं सोडून पाहणार? विचार नक्की करा.